नमस्कार. शिक्षक दिनाच्या सर्वांना शुभेच्छा. आपण जीवनामध्ये जे काही शिकलो ते आपण गुरूंकडून शिकलो. आई वडील हे आपले पहिले गुरु. त्यानंतर आपला जास्तीत जास्त वेळ गेला तो शाळेमध्ये. शिक्षकांनी आपल्याला शिकवलं, त्यांनी आपल्याला गुरुमंत्र दिला आणि त्यामुळे आपलं जीवनच बदलून गेलं. तर शिक्षकांचे हे असे शब्द आहेत जे पुस्तकातून नाही तर हृदयातून बाहेर पडतात, आत्म्याला स्पर्श करतात. हे धडे बनून आयुष्यभर सोबत राहतात. तर असे कोणते शब्द आहेत शिक्षकांचे, ते आपण आज बघूया. चुका करायला घाबरू नका, चुकामधूनच शिकायला मिळत असतं. शिक्षकांच्या या बोलण्याने जीवनात आपल्यामध्ये आत्मविश्वासाची पायाभरणी झाली. प्रत्येक प्रश्नाचे उत्तर पुस्तकात नसतं, काही उत्तरं आयुष्यात शोधावी लागतात. त्यामुळे आपल्याला काहीतरी नवीन करण्याची प्रेरणा नक्कीच मिळाली. चांगले गुण मिळवण्याचा प्रयत्न करा, अपयश आल्यास अजून प्रयत्न करा. शिक्षकांच्या या विधानाने आपल्याला कठोर परिश्रमांचा धडा शिकवला. भीतीपेक्षा मोठा शत्रू नाही आणि धैर्यापेक्षा मोठा मित्र नाही. शिक्षकांच्या या विधानाने निर्भयतेचे बीज आपल्यामध्ये पेरले गेले. परीक्षेला घाबरू नका. अपयश हा प्रवासाचा शेवट नसून नवीन सुरुवात करण्याची संधी आहे. त्यामुळे आपल्याला बराच धीर मिळाला. जे काही विचारायचं आहे ते मोकळेपणाने विचारा. प्रश्न विचारणारा माणूस कधीही मूर्ख नसतो. यातून आपल्याला कुतूहलाचे महत्त्व समजले. शिक्षण हे नोकरी मिळवण्यासाठी नाही तर एक चांगला माणूस बनवण्यासाठी देखील महत्त्वाचं आहे. त्यामुळे आपल्याला चांगल्या संस्काराचं महत्त्व पटलं. कधीकधी कठोर परिश्रमांचं फळ उशिरा मिळतं, पण ते नेहमीच गोड असतं. यामुळे आपल्याला विश्वास आणि आशेचं बळ मिळालं. नवीन कला आणि कौशल्य शिकण्यासाठी शॉर्टकट नाही, फक्त कठोर परिश्रमच ध्येय गाठतात. यातून आपल्याला खरा प्रयत्नांचा मार्ग दिसला. शिक्षक म्हणायचे, शाब्बास, बघ काल तू या प्रश्नाचे उत्तर देऊ शकला नाहीस, पण तू प्रयत्न केल्याने आज ते पूर्ण केलेस. कठोर परिश्रम वाया जात नाहीत हे शिक्षकांनी आपल्याला चांगलं शिकवलं. असे मोलाचे धडे देऊन जीवन घडविणाऱ्या सर्व शिक्षकांना मानाचा मुजरा, शतशः नमन. धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलसुद्धा सबस्क्राईब करा. धन्यवाद.